यंदाची विधानसभा खास ठरली आहे. सख्ख्या भावांच्या दोन जोड्या विधानसभेत जाणार आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासात ही पहिलीच वेळ असणार आहे. ही किमया केली आहे कोकणातले राणे बंधू आणि सामंत बंधूंनी. आणखी एक योगायोगाची बाब म्हणजे चौघांचेही मतदारसंघ एकमेकांना लागून सलग आहेत. असा विक्रम मोडणं नजीकच्या काळातच नाही तर पुढची अनेक वर्ष कोणालाच शक्य होणार नाही. शिवसेनेकडून uday samant हे रत्नागिरी मतदारसंघ, kiran samant त्यांच्या पुढचा राजापूर मतदारसंघातून निवडून आलेत. तर भाजपकडून नारायण राणेंचे पुत्र nitesh rane कणकवलीतून निवडून आलेत. कुडाळ मालवण मतदारसंघ शिवसेनेकडे असल्याने त्या पक्षात जात nilesh rane तिथून निवडून आलेत. हे चारही मतदारसंघ एकमेकांना लागून आहेत. या चौघांपैकी मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची चर्चा आता चांगलीच रंगताना दिसते. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं मंत्रिपदाचं वाटप लवकरच होणार आहे. या वाटपात भाजपला 22, शिवसेनेला 13 तर राष्ट्रवादीला 12 अशी खाती वाटली जाणार असल्याचं समजतंय. येत्या काही दिवसात हे चित्र स्पष्ट होईल. असं असलं तरी शिंदे गटातून सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार आहेत. त्यामुळे या चार भावांपैकी कोणाला मंत्रिपद मिळणार याकडेही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी वासियांचं लक्ष लागलंय. तिसऱ्यांदा आमदार झालेले nitesh rane हे देखील मंत्रिपदाच्या स्पर्धेत आहेत. ते भाजपचे असल्याने भाजपच्या कोट्यातून त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरीचे आमदार uday samant हे शिवसेनेतून मंत्रिपदाचे दावेदार आहेत. nitesh rane हे नारायण राणेंचा पराभव करणाऱ्या वैभव नाईकांना पाणी पाजून विधानसभेत पहिल्यांदा पोहोचलेत. त्यापूर्वी ते काँग्रेसचे खासदार होते. पहिलीच टर्म असल्याने nilesh राणेंऐवजी nitesh राणेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तसंच सामंत बंधूंमध्येही होण्याची शक्यता आहे. uday samant यांचे बंधू kiran samant यांचीही आमदारकीची ही पहिलीच टर्म आहे. तर uday samant यांनी ठाकरे आणि शिंदे या दोघांच्याही सरकारमध्ये मंत्रिपद भूषवलेलं आहे. त्यामुळे सामंत बंधूंमध्येही धाकट्यालाच मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. nilesh rane हे ज्येष्ठ तर nitesh rane हे धाकटे बंधू आहेत. तर सामंत बंधूंमध्ये kiran samant हे ज्येष्ठ तर uday samant हे धाकटे बंधू आहेत. कोकणपट्ट्यात जर केसरकर, राणे आणि सामंत यांना मंत्रिपद मिळाली तर तळ कोकणात सत्तेची ताकद एकवटण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिपळूणपासून ते रायगडपर्यंत मंत्रिपद देऊन शिवसेना भाजपला बॅलन्स साधावा लागणार आहे. एनसीपीच्या आदिती तटकरे या भागातून महायुतीच्या मंत्री असण्याचीही शक्यता आहे. या सगळ्या शक्यतांवर तुमचं म्हणणं काय आणि या योगायोगावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.